नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही आज बघत आहात डाळिंबाची रोपे. आता डाळिंबाची रोपे म्हटलं तर सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो की डाळिंबावर असणारे आजार आणि त्यानंतर रोपवाटिका, त्यानंतर आपण जी लागवड करतोय त्याच्या पद्धती आणि नंतर उत्पादनाचा विषय. परंतु सुरुवात डाळिंबाच्या रोपवाटिकेची सुरुवात कशी होते ही आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण आज आलो आहोत वाकुळणी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या गावामध्ये. आता सध्या त्यांच्या रोपाची जी वाढ आहे आणि जी क्वालिटी आहे ती खूप चांगल्या प्रमाणात आणि चांगल्या बेस्ट आहे. त्यामुळे विशेषतः ही आज जी तुम्हाला रोपे दिसत आहेत ही बाहेरगावी जाणार आहेत. आता आम्ही इथून प्रवास करत असताना आमच्या असं लक्षात आलं की हे डाळिंबाचे रोपं आम्ही पहिले तर विचारलं त्यांना की तुम्ही आणली की काय, त्यांनी सांगितलं नाही, आमच्याकडेच रोपवाटिका आहे आणि आम्ही हे दुसऱ्या शेतकऱ्यांना पुरवतोय म्हणून. तर आम्हाला त्यामध्ये एक विषय इंटरेस्टिंग वाटला की बऱ्याचशा लोकांना हे जे आजार असतात डाळिंबावरचे आजार आणि त्याच्या कलमा, तर बरेचसे शेतकरी हे बऱ्याचशा दुरून आणि लांबून रोपवाटिका किंवा तिथल्या रोपवाटिकेतील रोपं आणण्याचा प्रयत्न करतात, परंतु आपल्या गावाजवळ असणाऱ्या किंवा आपल्या परिसरात असणाऱ्या रोपवाटिका यांच्याकडेही त्यांनी जर लक्ष दिलं तर चांगल्या क्वालिटीची रोपे आपल्याला अवेलेबल होऊ शकतात. याच संदर्भात आपण त्यांची डायरेक्ट आज मुलाखत घेणार आहोत. तर चला तर आपण जाऊया, आधी शेतकऱ्याचा परिचय घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
हनुमान नावगड, वाकुळणी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
अच्छा, ही जी रोप आहे हे तुम्ही याची सुरुवात कधी केली होती?
सुरुवात त्याला 4 महिने झाली.
4 महिने.
4 महिने झाली त्याला.
अच्छा, याची प्रोसेस कशी असते जरा शेतकऱ्यांना तुम्ही सांगा.
प्रोसेर आधी गुट्टी कलम बांधलेली, झाडावर शेवाळ बांधून त्याच्यानंतर मग खाली उतरून घेतले गेले.
हां हां. तर जे गुट्टी जे शेवाळ आहे, समुद्री शेवाळ आपण ज्याला म्हणतो, तर ते जे बांधून घेतलं होतं तुम्ही, तर हे तज्ज्ञ शेतकऱ्यांकडून तुम्ही त्याची बांधणी केली होती का?
त्या हां हां. हम्म. हो.
त्यानंतर तुम्ही किती दिवस ते ठेवले?
झाडावर 40 दिवस ठेवले गेलेले.
अच्छा, झाडावर पहिले सुरुवातीला 40 दिवस ठेवले गेले, त्यानंतर त्याला जे अंकुर किंवा ज्या मुळ्या वगैरे आल्या त्यानंतर तुम्ही कट केले.
हम्म. 40 दिवस ठेवले. हम्म. कट करून पन्नीवर बांधून हे करून घेतलं, मातीच खाली उतरून.
अच्छा, त्याची निगा कशी राखली तुम्ही? माती निवडताना काही वेगवेगळ्या प्रकारची सानट माती किंवा काळी माती किंवा भुरमाट माती अशी काही निवड केली का?
हा, निवड म्हणजे सानट माती घेतलेली त्यात.
अच्छा, सानट माती घेतली म्हणजे याचा मुळी वाढण्याचा प्रकार वगैरे,
हो. हा, मुळे वाढण्याचा पाण्याचं प्रमाण कमी प्रमाणात हे घेतं, निचरा होऊन जातो.
निचरा वगैरे चांगला. अच्छा, मग आता उन्हाळा आहे आणि तुम्ही याची काळजी कशी घेतली, म्हणजे उन्हापासून संरक्षण किंवा बाकीच्या गोष्टीची काळजी?
हा, नेट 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 केलं होतं ना, वरून नेट मारून दिली होती. त्याच्यामुळे उन्हामुळं त्या उन्हाचं प्रमाण कमी याच्यात हे झालं.
बरं,
त्यात सूर्यप्रकाशाची पण आवश्यकता राहते त्यात.
हां हां हां. आणि नेटमधून ती पण
हा, ते पण योग्य प्रमाणात भेटून जाते.
बरं. तुम्ही सांगा की शेतकरी डाळिंबाचे रोपे निवडताना त्यांनी कुठली काळजी घेतली पाहिजे?
त्यांनी सर्वात पहिले आधी प्लॉट बघून घ्यायला पाहिजे ना, आधी तेलाचं मरचं हे प्रमाण पाहून घेतलं पाहिजे, कारण की प्लॉट लावताना ती सगळ्यात महत्त्वाची गरज आहे, म्हणजे महत्त्वाचं आहे.
अच्छा, म्हणजे आपण शेतकरी मित्रांनो, आपण जो प्लॉट लावणार आहे किंवा सॉरी आपण जे डाळिंबाची रोपे लावणार आहेत त्याचा नेमकी प्लॉट कसा आहे, त्याची क्वालिटी कशी आहे ही शेतकऱ्याने बघून घेतली पाहिजे, त्यानंतरच रोपवाटिकेची निवड केली पाहिजे.
हा, बघून घेतली पाहिजे, निवड केली पाहिजे.
अच्छा, तर तुम्ही बांधताना किंवा ह्याची काळजी कशी घेतली? जसं की जी गुट्टी होती ती काडीच्या रोपावर बांधली, म्हणजे ते झाडं तुम्ही स्ट्रॉंग बघितले असतील.
स्ट्रॉंग बघून झाड बांधले गेले.
अच्छा, ज्या की ज्याच्यावर मर नाही.
हा, मर नाही, तेल्या नाही, म्हणजे तेल्या तर प्लॉटमध्ये सरासरी नाही, म्हणजे प्लॉट तेल्या नाहीच, तेल्या नाही, मर नाही, म्हणून याच्यावर बांधून घेतलेले आहे.
हां हां हां. अच्छा, कोणती जात आहे?
भगवा आहे.
भगवा.
हा.
तर भगवा जात. आणि याचं जे लागवडीचा कालावधी आहे, म्हणजे आता ही जी रोपे जर आता लावायची ठरलं त्याचा काळ कोणता असतो?
हा. जूनमध्ये.
फक्त जून.
जून.
अच्छा,
जून आधी पण लावू शकता, फक्त पाण्याच्या हिशोबानं पाणी त्या प्रमाणात पाहिजे त्याला, जो टेम्परेचर घेतलं पाहिजे.
आता ही जर रोप आपण जर जमिनीवर आता लावली तर ही किती दिवसानंतर हार्वेस्टिंगचा किंवा बहाराच्या काळात येतील?
18 महिने.
फक्त 18 महिने.
18 महिन्यात.
अच्छा, खूप चांगल्या क्वालिटीमध्ये डेव्हलप होणार आहे.
हा, 18 महिने येऊन जाईल.
18 महिन्यामध्ये ही जात येऊ शकते. बरं, शेतकऱ्यांना तुम्ही जर निवडायचं ठरलं, म्हणजे बाग निवडायची ठरली तर तुम्ही काय सजेशन कराल? मीन्स कशी निवडावी?
बाग का?
हां.
बागाने फक्त क्वालिटी बघून घ्यायची आपली.
अच्छा, प्रत्येक झाड कसं?
झाड कसं आहे, हे कसं आहे, त्याच्यानंतरच रोपाची खरेदी करावं.
हां हां.
बादमध्ये म्हणजे लय मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतात.
म्हणजे बरेचसे लोक हे बाहेरच्या नर्सरीमधून आणतात, त्यांना बाग माहीत नसते.
हा, बाग माहीत नसते, आणखीन त्याच्यावर रोग काय चालू आहे काय नाही हे माहिती नसते. काहीला पहिली वेळेस लावणे राहती, त्यांना ते माहिती नसतं.
हां हां. अच्छा,
त्यात खात्री केल्याशिवाय म्हणजे कोणाकोणाच घेऊ नये हो, आर्थिक नुकसान करू नये.
घेऊच नाही. आर्थिक नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्याने ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
हा,
तर मित्रांनो, मी तुम्हाला एक झाड म्हणजेच रोप जे आहे ते दाखवतोय. अगदी याच्या मुळी वगैरे जे आहेत ते खूप चांगल्या प्रमाणामध्ये डेव्हलप झाले आहे, रूट्स चांगले डेव्हलप झालेले आहे आणि खूप क्वालिटीही चांगली आहे. विशेषतः गॅरंटी म्हणजे शेतकऱ्याला जी आहे तेल्या किंवा मर या रोगाची गॅरंटी अशा शेतकऱ्यांकडून भेटू शकते की ज्या शेतकऱ्यांकडे स्वतःची बाग आहे आणि त्यानंतरच तुम्ही रोपाची खरेदी केली पाहिजे असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. विशेषतः जरा एकदा रेट वगैरे सांगाल का तुम्ही? म्हणजे असा फिक्स नाही परंतु एक फिक्सेबल रेट सांगा जो की त्यात ॲडजस्टमेंट होऊ शकेल असं.
30
30 रुपये. 30 रुपये त्यांचा शेवट रेट आहे सांगायला.
शेवट
ते आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस अगदी 40 रुपयापासून 35 रुपयापासून 30 रुपयापर्यंत त्यांनी रेट सांगितले.
शेवट.
हां, तर या प्रमाणात आहे. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला जर रोपवाटिका किंवा बाग लावायची असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा. डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही त्यांचा नंबर देतच आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.